नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय पुरणपोळी आणि तीसुद्धा थोडीशी वेगळीच आहे, कारण आज आपण पुरणपोळी जी बनवणार आहोत त्याच्यात लाटण्याचा अजिबात उपयोग नाही करणार आहोत. लाटणं न वापरता पुरणपोळी कशी करायची ती बघूया. तर डाळ बघा, मी एक वाटी डाळ घेतली आहे, स्वच्छ धुतली आणि जवळजवळ अर्धा पाऊण तास मी भिजत ठेवली तिला पाण्यामध्ये. आणि आता आपण बघा त्याच्यात एक दोन थेंब तेलाचे टाकतोय आणि उकडत ठेवतोय. तीन शिट्ट्या मी अशा काढून घेतल्यात आणि डाळसुद्धा आपली बघा मस्तपैकी शिजली आहे. अशी चांगली डाळ शिजली पाहिजे, पटकन हात लागला की ती फुटायला पाहिजे अशी, तरच ती डाळ पुरणासाठी चांगली. तर आता आपण ह्याच्यातलं पाणी काढून टाकूया. एका चाळणीत ओता किंवा अशी काहीतरी गाळण असेल तर त्याच्यावर ओता आणि सगळं पाणी काढून टाका त्याच्यातलं. तर इथे आपण असं पाणी काढून घेऊया. आणि आज आपण पुरणसुद्धा थोडं वेगळ्या पद्धतीने बनवतोय, कारण नेहमी आपण पुरण काय करतो की डाळ उकडली किंवा अशी गाळून घेतली की ह्याच्यात जेवढा पाहिजे तेवढा गूळ टाकतो आणि परत पुरण असं व्यवस्थित शिजवून घेतो. आज आपण वेगळ्या पद्धतीने करतोय, म्हणजे आज आपण डाळ उकडून घेतली आहे. मला ही पद्धत थोडी सोपी वाटली, कशी ती पुढे सांगते तुम्हाला मी. तर डाळीला पहिल्या आधी असं उकडून घेतल्यानंतर पाणी गेलं ह्याच्यातलं निघून की वाटून घ्यायची सुखीच डाळ, ह्याच्यात गूळ नाही मिक्स करायचा. तर मी डाळ बघा इथे वाटून घेते. तर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर पुरण जे भा भांडं असतं ना पुरणाचं, म्हणजे चाळण टाईपमध्ये येतं, तर ते वापरा तुम्ही. माझ्याकडे ते नाही आहे, हे पुरण यंत्र आहे आणि मी ते घेतलं नाही एवढ्यासाठीच काय मग हे पुरण यंत्र पडून राहणार आहे, मग मला ह्याचाच उपयोग करायचा आहे म्हणून मी पुरण ह्याच्यातच तयार करते. खरं तर ती पुरणाची जाळी येते ना, तर ती पण अगदी म्हणजे सो वाटी फिरवली की पुरण लगेचच तयार होते, हे एवढं मोठं भांडं घेण्यापेक्षा. तर इथे बघा आपली ही डाळ व्यवस्थित वाटून झालेली आहे. तर आपण आता ह्याच्यात जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ टाकतोय. म्हणजे समजा तुम्ही एक वाटी डाळ घेतलात तर एक वाटीच गूळ वापरा, म्हणजे मग त्याची चव जी आहे ती छान राहते. पण बघा तुमच्या घरात जर कोणाला शुगर वगैरे असेल, कमी गोड लागत असेल तर तुमच्या मर्जीप्रमाणे वापरा तुम्ही. पण आमच्याकडे म्हणजे जेवढी एक वाटी गूळ असेल तर एक वाटीच डाळ असते. तर सोपी पद्धत मी तुम्हाला काय सांगितली की पहिली आपण डाळ वाटून घेतली, आता किसून घेतलेला गूळ आहे तो ह्या डाळीत मिक्स केला, म्हणजे मग आपल्याला हे पुरण सोपं झालं. आता काय आपल्याला थंड झाल्यानंतर लाटायलाच घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण ह्याच्यात वेलची पावडर पण टाकली आहे आणि जायफळ पण टाकलेत.
आणि व्यवस्थित असं काविलता उभा राहिला की पुरण आपलं झालं समजायचं. पण मी तुम्हाला जी आत्ता पुरणपोळी दाखवणार आहे ना तर त्याच्यात काविलता उभा नाही झाला तरीसुद्धा चालेल, एवढं सैल राहिलं ना पुरण तुमचं तरीसुद्धा चालेल. का तर एवढी सोपी पद्धत दाखवते मी तुम्हाला. आणि नेहमी आपण जी पुरणपोळी करतो तिच्यापेक्षा सुद्धा ही एकदम लुसलुशीत पोळी तयार झालेली. तर दाखवते ती कशी बनवायची, आपण पुढे जाऊन बघूया तिला. आधी आपलं हे पुरण तयार करून घेऊया. आता ह्या पुरणाची पद्धत मला सोपी का वाटली, तर जेव्हा आपण डाळ आणि गूळ मिक्स करतो तेव्हा कधी कधी एक एक डाळ अशी असते. हे बघा इथे आपलं पुरण तयार झाले, काविलता उभा राह राहतोय आपला. हां, तर आता मला तुम्हाला सांगायचं काय आहे की डाळ जेव्हा आपण गुळात मिक्स करतो तेव्हा ती कडक होते आणि मग ती वाटली जात नाही, खूप वेळ जातो त्याच्यात, टाइमपास होतो. त्याच्यामुळे असं जर तुम्ही वाटून घेतलात डाळ आणि गूळ मिक्स केलात ना तर ते सोपं जाते. बघा एकदा करून. आता आपल्याला पीठ भिजवायचं आहे गव्हाचं, आपण गव्हाची पुरणपोळी तयार करतोय. तर इथे मी ना पाण्यात मीठ आणि हळद टाकली आहे, कारण अशीच हळद टाकली तर कुठेतरी एका जागेवरती राहते आणि पाण्यात मिक्स करून टाकली ना तर ती सगळीकडे लागते व्यवस्थित. आणि मग कसं होतं की सेम कलर दिसतो, नाहीतर मग काय होतो एकाच साईडला कुठेतरी गडद होतो, एकीकडे लाईट राहतो, कुठे पॅची दिसते. मग पाण्यात जर मिक्स करून आपण हळद घेतली ना तर ती सगळीकडे लागते. म्हणून मी थोड्याशा पाण्यामध्ये हळद टाकली आणि ती अशी मिक्स करून घेऊन मग पिठात आपण ओतली. आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठसुद्धा पिठात टाकलं आहे, हां, विसरू नका तुम्ही. आणि हे जे आपण गव्हाचं पीठ भिजवतोय तर ते एवढं नरम भिजवायचं की चपातीला आपण वा भिजवतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा थोडं नरम झालं ना तर बरं होईल तुमच्याकडून. कारण पुरीसाठी बघा आपण थोडंसं जे गव्हाचं पीठ आहे ते कडक मळतो, त्याच्यानंतर चपातीसाठी थोडं त्याच्यापेक्षा नरम मळतो आणि आता ह्या पुरणपोळीसाठी त्याच्यापेक्षा थोडं नरम मळा तुम्ही, चपातीपेक्षा सुद्धा नरम मळलात ना तर ह्याला थोडासा लवचिकपणा म्हणजे असं ताणली पाहिजे मैद्यासारखं हे पीठ, तर तसं तुम्ही पीठ भिजवा. तर हे माझं खूप नरम आहे म्हणून हाताला वगैरे बघा माझ्या खूप पीठ लागलं आहे भिजवताना, कारण खूप मी नरम मळल्यामुळे त्या इकडे तिकडे हाताला चिटकते. पण मी ह्याला तेल नाही लावणार आहे, असंच ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते पुढे काय आपल्याला करायचं आहे ते. आता आपण हे ह्याला अजिबात तेल नाही लावले, तेल आपल्याला लावायचं आहे पण पुढे जाऊन, एवढ्यात नाही लावायचे. आता आपण ह्याच्या साईडला ना पाणी भरपूर असं ओतायचं आणि झाकून ठेवायचं याला अर्धा तास, जेणेकरून ह्या पिठाच्या अंगात थोडंसं पाणी मुरू देत. पण घाबरू नका तुम्ही की तुम्हाला असं वाटेल अरे बापरे पाण्यात पीठ आहे कसं होईल, खूप पातळ होईल, असं अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही. नाही पातळ होणार आहे ना हे होणार आहे, मस्त जो जसं आपल्याला पाहिजे पोळीसाठी तसंच हे गव्हाचं पीठ बनणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अर्धा तास राहू दे, पाऊण तास राहू दे, अजिबात टेन्शन घेऊ नका.
आता ह्याच भांड्यामध्ये मी ते पाणी ओतून टाकले आणि भिजवते, म्हणजे अजून एक भांडं घासायला नको आपल्याला, त्याच भांड्याचा आपण उपयोग करूया. तर इथे बघा किती नरम झालंय पीठ ते. आणि तुम्हाला वाटतंय का पातळ वगैरे झालं, अजिबात नाही झालं. आणि आपल्याला तेवढं पातळ गव्हाचं पीठ पाहिजेच आहे. तर आता आपण ह्याच्यावर दोन तीन चमचे थोडं थोडं करून तेल टाकणार आहोत आणि छान असं मळून घेणार आहोत. पीठ हे चांगलं मळायचं आणि ह्याला मैद्यासारखा असं जे खेचला जातो ना मैदा, तसं हे पीठ खेचलं जायला पाहिजे, म्हणजे मग आपली पुरणपोळी एकदम खुसखुशीत बनणार आहे. तर असं मस्तपैकी त्याला तीन चार मिनटं असं मळून घ्यायचं, तेल टाकून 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 छान असं. तर बघा इथे असं आपण मस्तपैकी मळून घेतलं हे पीठ, हे बघा हां असं. तोपर्यंत आपलं जे पुरण तयार करून ठेवले ते थंड होतंय. असं खेचायला पाहिजे, मी खेचून दाखवलं ना तुम्हाला, ह्याच्यापेक्षा खेचलं गेलं तरीसुद्धा चालेल, टेन्शन घेऊ नका, बिनधास्त करा तुम्ही. असं म्हणजे एकदाच बघितलंय आता कसं होईल, बिघडेल, खूप सैल होईल, काही टेन्शन घेऊ नका. जर तुम्हाला मी दाखवते त्या पद्धतीने नाही लाटता आलं तर तुम्ही लाटणं घेऊन किंवा ह्याला पीठ लावून सुद्धा लाटू शकता. तर आता बघा इथे माझ्या घरात होता एक बटर पेपर, तर त्या बटर पेपरवर मी टाकले थोडंसं तेल. मी तुम्हाला म्हटलं ना की आपण लाटण्याचा उपयोग नाही करणार आहोत, आज आपण लाटणं न वापरता पुरणपोळी तयार करणार आहोत. तर इथे मी बटर पेपरला तेल लावून घेतलं आहे आणि परत हा असा मी पिठाचा गोळा घेतला आहे आणि थोडंसं त्याला तेल लावून घेतलं आहे. हे बघा, तर थोडं तेल लावून घ्यायचं, असं वाटी करायची, वाटी उभी नाही होणार आहे, मग आपल्याला वाटी तिला जबरदस्ती तयार करावी लागणार आहे. ही अशी केली तरी ती आडवी होणार आहे लगेचच. तर ह्याच्यात आपण भरायचं पुरण, भरपूर पुरण भरायचं. आमच्याकडे भरपूर पुरण लागतं पोळीमध्ये, वरचं जे कवर आहे ते कमी पाहिजे पण पुरण जास्त पाहिजे. तर इथे बघा, आणि तरच पुरणपोळी खाण्यात सुद्धा मजा आहे. तर इथे असं आपण असं सगळं पुरण भरून घेतलंय आणि हे पुरण आहे ना हे आत लोटत राहायचं, थोडं थोडं करून असं लोटायचं की, आणि बाजूचा मग गोळा ना बरोबर ती वाटी अशी तयार होत जाते. आणि असं करून आपण पुरण आत ढकललं की एक्स्ट्रा जर वाटत असेल आपल्याला खूपच पीठ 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 वाटते हे, तर ते असं काढून टाकायचं आणि व्यवस्थित पोळीचं तोंड जे आहे ते बंद ह्या गोळ्याचं करून घ्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित असा गोळा करायचा. आणि हे जे पुरण आहे ते हळूहळू हळू करून सगळ्या साईडने असं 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 कडेला न्यायचं ते सगळं पुरण जे मधी असतं ते. अशी पोळीला थोडंसं पसरून घ्यायचं. आता आपण त्या पोळीला पर ह्याच्यावर ठेवूया पोळपाटावर, जो आपण बटर पेपर घेतलाय त्याच्यावर.
आणि ह्याच्यावर थोडंसं अजून तेल लावूया आपण, कारण आपण बनवतोय तेलावरचीच पोळी आणि तीसुद्धा लाटणं न वापरता. मग थोडंसं तर आपल्याला ह्याच्यासाठी कसरत करावी लागणार आहे. तर इथे बघा मी थोडंसं असं पसरून घेतलं आणि ह्याच्यावर ठेवला एक प्लॅस्टिकचा पेपर. आता प्लॅस्टिकचा पेपर घेतला की पुरण ना पटापट पटापट सरकतं, तुम्हाला लाटणीची गरज नाही आहे. तर मी इथे बघा पटकन असं पुरण हे सरकवून घेतलं आहे. आणि तुम्ही म्हणाल हे एवढे सगळे व्याप करण्यापेक्षा आम्हाला थोडं हे कठीणच वाटतंय, अजिबात नाही, लाटणीपेक्षा सुद्धा सोपं आहे. तुम्हाला असं दिसताना दिसेल की एवढे प्रकार करत बसण्यापेक्षा सिंपल पुरणपोळी लाटली आम्ही रिकामे झालो असं वाटत असेल ना, तर नाही, ह्याच्यात खाण्यात सुद्धा मजा आहे. कारण ज्या आपण रोजच्या पुरणपोळ्या लाटतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा ही पुरणपोळी चवीला एकदमच सॉफ्ट अशी लागते, म्हणजे रोजच्या पुरणपोळ्यांपेक्षा. तर बघा किती पटकन पुरणपोळी पसरली गेली. तुम्हाला असं वाटत असेल की टाइमपास होते, तर मला मी म्हणेन लाटण्यापेक्षा सुद्धा पटकन होते आणि पुरणसुद्धा सगळीकडे छान असं पसरते, कडेकडेला जातंय ते. तर आता आपण हळूहळू हळू हा बटर पेपर असा काढायचा. तर इथे बघा मस्तपैकी आपली पुरणपोळी एक तयार झाली आहे. हे एवढं मला सांगताना तुम्हाला असं वाटत असेल की खूप बाबा ह्याला कसरत आहे, तर मी म्हणेन अजिबात नाही, एवढी काही फार कसरत नाही आहे, पटकन होते पुरणपोळी. आणि बघा थोडेसे असे बुडबुडे वरती आले ना, असं फुगायला लागलं सगळीकडे कीच हिला पलटी करायची, तोपर्यंत नाही करायची, नाहीतर मग कुस्करण्याची शक्यता असते. म्हणजे थोडक्यात काय माहिती, सॉफ्ट आणि हलकी पुरणपोळी बनते अशी बनवली तर. तर बघा आता आपण पलटी केलं तिला आणि अशी व्यवस्थित तिला भाजू द्यायची. आणि तुम्ही फुगण्याची वाट बघाल ना तर काय होतं, पुरणपोळी भाजताना ना कुठेतरी ती कट गेलेला असतो, काय असतो, आणि तिथून हवा जात असते, म्हणून आपल्याला वाटतं की पुरणपोळी आपली फुगतच नाही म्हणून. पण जिथून हवा जाते तिथे जर थोडंसं आपण दाबून धरलं ना की पुरणपोळी चांगली फुगते. हवा जाताना आपल्याला दिसते कुठून जाते ती, तिथे आपण दाबून धरायचं की पुरणपोळी आपली फुगणार. आणि फु-, पुरणपोळी माझ्या घरी तरी आम्हाला अशी करपूस लागते, अशी पांढरी पांढरी किंवा थोडीशी कच्चट वरून दिसते ना, कच्ची नसते पण आम्हाला थोडी करपूसच लागते, त्याच्यामुळे मी थोडी करपूसच भाजते. माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करपूस असतात कारण मुलांना तशाच आवडतात. तर इथे अशी आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. आत्ता मी तुम्हाला दुसरी पुरणपोळी अजून एक दाखवते. तर इथे आपण सगळं पुरण बिरण भरून दा-, घेतलेलं आहे, जसं मी मगाशी दाखवल्याप्रमाणे. परत टाईम वेस्ट व्हायला नको आहे आपला. तर आता सांगा, खेड्यापाड्यात सगळ्यांच्या घरात बटर पेपर असतो का? नाही ना. मग त्या ते लोकं काय करू शकतील, तर आपल्याकडे तेलाच्या पिशव्या सर्रास प्रत्येकाच्या घरात असतात.
समजा तुमच्याकडे तेलाची पिशवी नसेल तर आपण वरती जी प्लास्टिक पिशवी वापरली आहे ना तर ती जरी अशी तळाला टाकलात तरीसुद्धा चालेल. मग जर आपल्याला पुरणपोळीच बनवायची असेल तर आपण काम कसंही चालवू शकतो. शेवटी आपण भारतीय नारी आहोत, त्याच्यामुळे आपण जे काही नसलं तरी जेवण हे बनवणारच. तर बघा आपण तेलाच्या पिशवीवर ही पुरणपोळी ठेवली आहे, वरती प्लास्टिक ठेवलं आहे आणि सगळीकडे पुरण आपण फक्त जे लाटणी काम करते ते आपण हाताने करतोय आणि पटकन होतोय. तुम्हाला असं वाटेल की वेळ गेलाय, पण अजिबात नाही. फक्त मी पुरण कडेकडेला नेऊन पसरवते, ते जे मध्ये आहे ते इकडे तिकडे तिकडे नेऊन, आणि हात फिरवत गेलात ना की पुरणपोळी तयार व्हायला सुरुवात होते. कदाचित पहिल्या वेळेस तुम्हाला कठीण वाटेल की कधीच केलेलं नसतं, कसं होईल कसं होईल, थोडी भीती असते. पण एकदा का तुमचा हात बसला ना तर तुम्ही अशाच पुरणपोळ्या तयार कराल, कारण मला तरी खूप सोपं वाटलं हे. बघा किती पटकन पुरणपोळी तयार झाली आपली ती. फक्त ह्याच्यात तुम्हाला एक ट्रिक सांगेन मी, जे आपण पीठ भिजवतोय, मैदा असू दे की गहू असू दे, एकदम सॉफ्ट आणि काय म्हणेन मी, घट्ट मळू नका तुम्ही, एकदम नरम मळा. आता हे बघा प्लॅस्टिक वापरतोय ना तर थोडं काळजी घ्या, कारण तव्याला जर प्लॅस्टिक लागलं तर ते चिटकण्याची शक्यता असते. जर बटर पेपर नसेल आणि प्लॅस्टिकचा उपयोग करत असाल ना तर थोडी सावधगिरीने तुम्ही ही पोळी टाका. आणि दोन्ही साईडने म्हणून मी थोडं प्लॅस्टिकला पकडून ठेवलेलं हातात, जेणेकरून तव्याला लागून ते चिटकू नये म्हणून, नाहीतर पटकन तवा गरम असतो ना, त्याच्यामुळे तो प्लॅस्टिकला पकडू शकतो, म्हणून मी दुसऱ्या साईडने थोडासा तो प्लॅस्टिक हातात पकडून ठेवलेला. आता बघा आपण पुरणपोळीला फुगे जसे आले तसे तिला पण आपण पलटी करून घेतलं. पुरणपोळी बघा आपली छान फुगली आहे अशी आणि खायला पण एकदम नरम सॉफ्ट मैद्यासारखी झाली झालेली तयार. आणि इथे बघा अशा आपल्या सगळ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. हे बघा जिथे हवा जाते तिथे तुम्ही असं दाबून ठेवा, पोळी छान फुगणार आहे तुमची टम्म अशी. तर इथे अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही चहाबरोबर, दुधाबरोबर किंवा कट बनवता त्याच्याबरोबर खाऊ शकता. तर असं आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट केलं आहे. तर माझ्या पद्धतीने अशा पुरणपोळ्या तुम्ही तयार करून घ्या. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीजमध्ये शेअर करा. धन्यवाद.